सोलापूर जिल्ह्यातील 120 टीएमसी क्षमतेचे उजनी धरण सोलापूरसह पुणे, नगर, धाराशिव या शहर जिल्ह्यांसाठी वरदान आहे. यंदा गतवर्षीच्या तुलनेत धरण अजूनही उपयुक्त साठ्यात प्लसमध्ये आहे. पण उन्हाची तीव्रता वाढल्यानं 1 मार्च ते 15 एप्रिल या दीड महिन्यातच धरणातील 2 टीएमसी पाणी बाष्पीभवनामुळे कमी झाल्याची माहिती समोर आली आहे. उजनी धरणातून सध्या भीमा नदीतून 6000 क्युसेक, मुख्य कालव्यातून 1500 क्युसेक, सीना, माढा व दहिगाव उपसा सिंचन योजनांमधून 425 क्युसेक आणि बोगद्यातून 680 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलाय. त्यामुळे दररोज धरणातील पाणीसाठा 2 टक्क्यांनी कमी होतोय. भीमा नदीतून सोलापूर शहरासाठी सोडलेलं पाणी आणखी 4 दिवस 19 एप्रिल पर्यंत सुरूच राहणार आहे. याशिवाय कालवा, बोगदा, उपसा सिंचन योजनांमधून शेतीसाठी सोडलेलं पाणी 25 मे पर्यंत सुरू असणार आहे. या पार्श्वभूमीवर उजनी धरण 17 एप्रिल रोजी दुपारी 12:30च्या सुमारास उणे पातळीत जाणार आहे. 29 डिसेंबर पर्यंत धरण 100% भरलेले होते. सध्या उजनी धरणातील पाणीसाठा 66 टीएमसी पर्यंत खाली आलाय. 3.5 महिन्यात निम्म धरण रिकामं झालं असून या काळात धरणातील तब्बल 51 टीएमसी पाणी कमी झालंय. आता धरणात 66 टीएमसी पाणी असून त्याला आणखी 4 टीएमसी पाणी बाष्पीभवनातून जाईल असा अंदाज आहे. याशिवाय 25 मे पर्यंत धरणात 53 टीएमसी पाणी शिल्लक राहील आणि ते उपलब्ध पाणी पावसाळा सुरू होईपर्यंत पुरवावं लागणार आहे. त्यामुळे सर्वांनीच पाणी जपून वापरणं आवश्यक आहे.